संतांच्या ना आपल्या विचारामध्ये फरक आहे. आपण आपल्याबरोबर ते एखादा माणूस चांगलं वागत असेल तर आपण त्याला चांगलं म्हणतो आणि वाईट वागत असेल तर त्याला वाईट म्हणतो. पण संत चांगल्याला तर चांगले आहेतच हो, यात वाद नाही, पण वाईटालाही जे चांगले आहेत ते आमचे संत आहेत. तर वाईटाला चांगले कसे? पहा, एक संत होते आणि संत दररोज स्नान संध्या करून जायचे, पण एक म्हातारी होती, तिला बुवा लोक आवडायचे नाही, ती निंदा करायची. मग जाताना काय व्हायचं, तिच्या घरा शेजारून गेल्याशिवाय त्याला पर्याय नव्हता. तर पर्याय नसल्यामुळं ते महात्मा बरोबर तिच्या माडीच्या खाली आले, ती वरून कचरा टाकायची, दररोज कचरा टाकायची. आंघोळ करून आलं बघितलं म्हणले की कचरा टाकायची. आता असं महिनाभर चालू होतं. पण त्या संत महात्म्याला राग आला नाही. ज्याच्या अंगी क्रोध आहे तो संत नाहीच मुळात. षड विकार ज्याच्याकडे आहे तो संत नाही. षड विकारातून दूर झाला तरच संत आहे. मग त्यांना राग नाही आला. मग झालं असं की एक दिवस पडला नाही अंगावर. मग तुकोबरायांचं कसं होतं, मंबाजी बुवांनी काठीनं मारलं, पण संध्याकाळी जाऊन बोलवायला दररोजचा श्रोता नाही, चला मंबाजी बुवा. तसं झालं, म्हातारीनं कचरा टाकला नाही. म्हातारी कुठे गेली बघाय नको, ती गेलं माडीवर बुवा, बघितलं तर म्हातारी कणत बसली होती, म्हणजे आजारी पडली होती. निंदा केली की एक वेळ देवाची निंदा करा पण संतांची करू नका. कारण देव कसा आहे पहा, आता देव ही आई आहे आणि संत हे त्याचं लेकरू आहे. समजा दोन आयांची भांडणं लागली तर ती एकमेकाला शिवे देऊ देत, काय म्हणणार नाही, पण तिच्या पोराला जर कार्ट म्हणली तर म्हणते, का ग माझ्या पोराला कार्ट म्हणलीस गे, हा तुला धावतेच. म्हणजे देवाला शिव्या द्या, पण संतांना बोलायला संताला राग येत नाही, पण देवाला राग येतो. म्हणून मग निंदा केली, वरती गेलं तर ती आजारी पडली. त्या महात्म्यानं काय केलं, तिचं औषध पाणी केलं, सगळं व्यवस्थित केलं आणि जाऊन आला. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय, संत वाईटालाही चांगले. अहो संतांचा छळ कुणी नाही केला, किती लोकांनी केला संतांचा छळ. माझ्या मुक्ताईला माझ्या निवृत्ती दादानं सांगितलं, मुक्ते मला मांड खाण्याची इच्छा झाली, मुक्ते तू मांड करून दे. इवलीशी मुक्ताबाई मांड आणण्यासाठी खापर पाहिजे होतं मुक्ताईला, म्हणून मुक्ताई माझी तुरु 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 छोट्या छोट्या छोटी मुक्ताबाई होती, पावलानं कुंभारदादाकडे जात होती. पण कुंभारदादाकडे जाता जाता झालं असं की विसोबा खेचर नामदेवरायांचे गुरु, आधी गुरु परत गुरु झाले. मग विसोबा खेचरांनी काय केलं, त्या मुक्ताईला विचारलं, का ग पोरी कुठं चाललीस? तर इवलीशी मुक्ताई होती, लहान लेकरू खरं बोलतं, ती म्हणते माझ्या निवृत्ती दादाला, माझ्या ज्ञानदादाला मांड खाण्याची इच्छा झाली, मी मांड आणण्यास, मांड तयार करण्यासाठी मी काय खापर आणायला चालले. आता खापर आणायला चालल्याबरोबर तो विसोबा खेचर त्यानं कुंभाराला जाऊन दम दिला, जर खापर दिलंस या पोरीला तर माझ्या आणि तुझं वाकडं आहे म्हटले, मी आणि तू आहे. मग इवलीशी मुक्ताबाईनं त्या कुंभारदादाकडे जावं आणि विचारावं, कुंभारदादा कुंभारदादा खापर देता का? त्यावेळी ही कोण होती? संन्यासाची पोरं होती. लोकांनी यांची निंदा केली, संन्यासाची पोरी म्हणून हिनवली, खापर मिळवून दिलं नाही. कुंभारदादा काय म्हटले असतील, मुक्ताई मला तुम्हाला खापर देण्याची फार इच्छा हो, पण काय सांगू, मला आत्ताच एकानं दम दिलाय, जर तू या पोरांना खापर दिलंस तर तुझं काही खरं नाही. इवलीशी मुक्ताबाई माझी रडत रडत आली, कारण नाही म्हटलं, लहान वय होतं, रडत रडत आली आणि झोपडीमध्ये आली म्हटली, निवृत्ती दादा निवृत्ती दादा मी तुम्हाला मांड नाही देऊ शकत. का नाही देऊ शकत? तर असं असं विसोबा खेचरांनी मला खापर मिळवून दिलं नाही. ज्ञानोबाराय म्हटले असू दे, चालणारच, कारण संत कसे असतात, पाहे पा लोहाचे चणे, जै गोचरिया पडते खाणे, जै पोट भरणे की मरणे शुद्धी नेणे. म्हणजे लोखंडाचे चणे असावेत आणि ते एखाद्या दात नसलेल्या माणसाला खायला द्यावे आणि तो जगल का मरल हे सांगावं. जगल का? लोखंडाचे चणे त्याला दातच नाही, जगेल नाही जगणार. तसं त्या मुक्ताबाईला खापर मिळू दिलं नाही, पण हा विसोबा खेचर बाहेरून पाहत होता. त्यावेळी ज्ञानोबारायांनी जठरातून अग्नी प्रगट केला. ज्ञानोबारायांनी मुक्ताबाईला सांगितलं, मुक्ते रडू नकोस, या लोकांनी आपली निंदा केली ना, आपण गेल्यानंतर या लोकांना कळेल की आपण काय होतो. मोठी लोक जी असतात ती गेल्यानंतरच आपल्याला त्यांचं महात्म्य कळतं, जिवंतपणी जग त्यांना नावं ठेवतं. म्हणजे इतका छळ झाला तर तुमचा आमचा किती होईल सांगू शकत नाही आपण. तुकोबारायांचा छळ किती झाला म्हणजे सांगू शकत नाही आपण. मग मुक्ताबाईला खापर दिलं नाही, मग असं होतं. मग त्याच विसोबा खेचराचा काय सकल सत्ता आली हाता नामयाचा खेचर दाता, म्हणजे सकल सत्ती आली, सकल सत्ता आली हाता नामयाचा खेचर दाता. म्हणजे ज्या विसोबा खेचरानं मुक्ताबाईला मांड मिळवून दिलं नाही, त्याच विसोबा खेचराचा नामदेवरायाचे गुरु म्हणून भूषण केले. मग आपण निंदा का करायची नाही? संतांना निंदा अथवा स्तुती समान हा जो असतो तो संत असतो. म्हणून आपण संतांची निंदा करायची नाही. आणि संतांचा नम्रपणा, तुमच्या आमच्या अंगी ही नम्रपणा असतो, आपल्या पण अंगी नम्रपणा आहे, पण संतांचा नम्रपणा वेगळा असतो. संतांचा समजावून सांगण्याचं माध्यम जे आहे ते वेगळं असतं. पहा, कबीर आणि कमाल माहीत असते. कबीर महाराज आणि त्यांचे पुत्र कमाल. आता झालं असं एकदा की कबीर आणि कमाल रोगी बरे करत होते.
कबीर महाराज फक्त रोगी आणला म्हणलं की लगेच बरे करायचे. पण झालं असं की एकदा जास्त लांब रोग्यांची रांग लागली आणि ती अनावर न झाल्यामुळं कबीरांनी काय सांगितलं, कमाला एवढा एवढा रोगी ने आणि गंगेत बुडी मारून, गंगेत बुडी राम म्हटलं की रोग दूर व्हायचा. मग नेला गेला, पण हे दांड होतं, दांड ज्याचा रोग होता ते दांड होतं, त्याला खाली बस म्हणून बुडी मार म्हणून सांगितलं, तर त्यानं बुडी मारली, पण राम म्हणला नाही हो. दोन तीन वेळा असं झालं, कमालाला राग आला. कमाला कमालाने हातात दांडकं होतं ते दण दिशी मारलं. आता डोक्यात मारलं म्हटल्यानंतर त्याला कळा झाली आणि त्या कळवयानं राम नाम म्हटलं, खाली बसलं. तर राम नाम म्हटलं खाली बसलं, वर आलं तर रोग बरा झाला. मग कबीराला काय झालं होतं, कबीराला वाटलं मी म्हटलं मोठा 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 एक दांडकं मारलं की म्हटला रोग बरा होतोय, कोणाकडे जायची काही गरज नाही म्हटला. आणि झालं असं. आणि आल्यानंतर बाबांना सांगितलं, बाबा आज मी रोगी बरे बरा केला. काय केलं, दांडकं मारलं रोग बरा झाला, तुमचं काम सोपं झालं म्हटला. रोगी आला की माझ्याकडे पाठवून द्या, मी दांडकं मारतो. मग कबीर संत होते, मग कबीरांनी जर उपदेश दिला असता स्वतःच्या मुलाला तर ऐकला असता का? ऐकला असता, पण वाईट वाटलं असतं. मग काय झालं की कबीरांनी ओळखलं की कमालाला अहंकार झालेला आहे. मग याचा अहंकार घालवायचा तर काय करायचं, शेजारी सांगितलं की आपल्याकडे तुलसीदास नावाचे संत राहतात, त्यांच्याकडे जाऊन ये. आता तुलसीदासांचं नाव घेतल्यानंतर हा कमाल तुलसीदासांकडे गेला. पण गेल्याच्या नंतर तुलसीदास कसं होतं, तुलसीचा रोप पाण्यात बुडवायचे आणि शिंपडायचे, रोगी बरा व्हायचा. मग हे बघितलं, अरे मी दांडकं मारून रोग बरा केला, यांनी दांडकं घेतलं नाही, नुसतं तुळशीचं पात्र फिरवलं, रोग बरा झाला. मग मग जरा अहंकार कमी झाला, जरा थोडा एक पन्नास टक्के झाला आपण म्हणूया, पण पन्नास टक्के तुलसीदासांच्या सुद्धा लक्षात आलं की कबीरांनी कशासाठी पाठवलं. म्हणजे काय म्हटले, आपल्याकडे सुरदास नावाचे संत समोर राहतात, त्यांच्याकडेही जाऊ. आता सुरदास, लोक म्हणतात सुरदास आंधळे होते. आंधळे नव्हते, ते आतून डोळस होते. आपण बाहेरून डोळस आहे, आतून आंधळे. संत आतून डोळस, बाहेरून डोळस. मग त्या सुरदासांना दृष्टी गेली होती. मग सुरदासांनी कमालला काय सांगितलं, कमाल बाळा आला आहेस तू, बरोबर आहे, तू आलास तर गंगेतून एक प्रेत वाहत चाललंय म्हटले, तेवढं घेऊन येतोस का? आता प्रेत वाहत चालले, यांना डोळे नाही. मग कमालानं काय केलं, अरे काय माणूस आहे, मला डोळे असून दिसत नाही आणि यांना डोळे नाही तर गंगेत प्रेत तरंगतंय, घेऊन ये. ठीक आहे, आज्ञेप्रमाणे गेले, गंगेतील प्रेत उचललं, आणलं. नुसता सुरदासांनी हात लावला, प्रेत उठून पळून गेलं. शंभर टक्के अहंकार गेला कबीराचा, कमालाचा. मग कमाल घरी आला आणि बाबांना म्हटलं, बाबा एवढ्यासाठी मला पाठवलं होतं म्हटलं तुलसीदासांकडे यांच्याकडे म्हटलं. तर म्हटले हो, हे तुम्हीही सांगू शकला असता, कबीर संत होते, कबीरही सांगू शकले असते, पण कबीर काय म्हटले माहितीये का, बाळा कान जर सोनाराने टोचले तर दुखत नाही, पण ते कान घरच्या घरी जर टोचले तर ते फार दुखतात. म्हणून मी तुला सांगितलं विठ्ठल.